Hi everyone, this is Diptesh आणि तुम्ही पाहतात आपलं youtube channel killekathapravas. तर आजची सफर आहे आपली नाशिक जिल्ह्यातल्या ऐतिहासिक अशा गडावरती, जो खूप महत्त्व आहे ज्या किल्ल्याचं, रामशेज किल्ला. कापसेवाडी या गावामध्ये आहे मी. तुम्हाला बोर्ड दिसतोय रामशेज किल्ल्याचा आणि हा समोर जो दिसतोय तो भव्य स्वरूपाचा रामशेज किल्ला. छत्रपतींचं खूप मोठं नाव, छत्रपतींचे पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे आणि ह्या किल्ल्याला खूपच महत्त्व आहे इतिहासामध्ये. ते तुम्हाला मी पुढे पुढे सांगेल व्हिडिओमध्ये. तर आता चला एक्सप्लोअर करूयात हा गड. आज फोर्टी फाय स्टार्ट केला आपण आणि इथं वन विभागाने बोर्ड वगैरे लावलेत. अजिंक्य रामशेज किल्ल्यावरती काय काय आहे बघण्यासारखं. हा किल्ल्याचा व्ह्यू, फोटोज लावलेत काही. शिलालेख, सैनिकी चौके, चार दिशांना पंचकुंड टाके, मुख्य तळे, गोमुखी द्वार, महादेव गुहा, दारुगोळा कोठार, टेहळणी बुरुज, चोरखंड द्वार, प्राचीन राम मंदिर, वानगंगा उगमस्थान, सदर किल्लेदार वाडा, सैनिकी झोते, चुनाचा गाणा, ध्वजस्तंभ, पूर्व मुख्यद्वार, प्राचीन भवानी मंदिर, गणेश पार, माथ्यावरील टाके व कुंड. अजिंक्य उर्फ रामशेज किल्ल्याचं नाव आहे. आणि हा डाव्या साईडला दिसतोय मॅप आहे किल्ल्याचा की आपल्याला कुठून कुठे जायचं, कसं जायचं. हे जे गाव आहे रामशेज गावाकडे, इकडनं आपण आलोय आता ह्या गावातनं रामशेज गावामध्ये. तो किल्लेदार वाडा दिसतो वगैरे, आपले किल्ले रामशेज, राम मंदिर, रामशेज वाहनतळ, ह्या सगळ्या गोष्टी इथं मॅपवरती दिलेल्या आहेत. समोर फलक लावलाय महाराजांचं. इकडं पण जुना जो आहे मॅप, जो जुना मॅप आहे, आता जो आता दाखवला तो नवीन मॅप आहे आणि हा जुना मॅप इथे लिहिला आहे सगळ्या स्वरूपाची माहिती व्यवस्थित त्या काळातील, म्हणजे खूप जुना असेल कदाचित हा. चला तर पुढे जाऊयात हळूहळू आणि आपला ट्रेक स्टार्ट करूयात आज. किल्ल्याचा इतिहास असा आहे, छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात औरंग्याने चाळीस हजार सैन्य पाठवून हा किल्ला जिंकण्याचा प्रयत्न केला होता, पण मात्र मात्र पाचशे मावळ्यांनी हा किल्ला पाच वर्ष झुंजवला, तरी सुद्धा औरंग्याला हा किल्ला जिंकता आला नाही. या पराक्रमी मावळ्यांची ही गाथा आहे जी आज आपण एक्सप्लोर करणार आहे आजच्या आपल्या एपिसोडमध्ये. आणि विशेष म्हणजे पाचशे मावळे चारही चारही बाजूंनी वेढा पडलेला, चारही बाजूंनी वेढा पडलेला आहे किल्ल्याला. वरती जे काय खायचे साहित्य वगैरे आहे ते कसं पोहोचत असेल त्या काळात, इतके पाच वर्ष वेढा पडलेला होता या किल्ल्याला. कंटिन्यू पाच वर्ष झुंजत ठेवून हा किल्ला खरंच खूप मुश्किल होता. आणि आज आपण तेच बघणार आहे. टाके, ती जो जुनी वारसा आहे ते. आणि विशेष अजून एक महत्व आहे या किल्ल्याचं, या किल्ल्याला रामशेज हे नाव कसे पडले, तर प्रभू श्री रामचंद्र जेव्हा लंकेला जात होते त्यावेळेस याच ठिकाणी त्यांनी विसावा घेतला होता या किल्ल्याच्या परिसरात, म्हणून या किल्ल्याला प्रभू श्रीरामांचं नाव म्हणजेच रामशेज असं नाव देण्यात आलं.
तर आता हळूहळू चला, दहा मिनिटं झाल्यात आपला ट्रेक स्टार्ट करू आणि आता हळूहळू आपण पुढे जाऊयात. पायऱ्या आहेत समोर छोट्या छोट्याशा आणि निसर्गाचे फलक, निसर्गाची निगा राखण्यासाठी पुरातत्व विभागाने फलक लावलेत. पुढे दिसतंय बघा. आता दर्शन घेऊ मंदिरात आणि मग पुढे आपण वरती जाऊयात. मंदिराच्या एक्झॅक्ट राईट साईडला इकडे गुहा आहे, ती पण आपण एक्सप्लोर करू नंतर, पण आधी आता मंदिराचं दर्शन घेऊ. तर लेफ्ट साईडला मंदिराच्या टाका आहे छोटं, खाली पाण्याचं ज्यात पाणी पिण्यायोग्य आहे. क्लिअर पाणी आहे याच्यामध्ये. त्यातलंच पाणी पिण्यासाठी यूज करतात. महाराज जे इथे राहतात ते. चला तर वापस जाऊ आता, परत वरती चढायला सुरुवात करू. थोडं पुढे आलो आपण आणि आता आपल्याला मुख्य प्रवेशद्वार लागतंय किल्ल्याचं. इकडे जाऊ, डाव्या साईडला एकच टाका आहे आणि हा भव्य दरवाजा आणि हा जो व्ह्यू दिसतोय रामशेज गावचा, आजूबाजूचा शिर्डीचा व्ह्यू, नाशिक शिर्डीचा व्ह्यू.
टाकी आहेत खाली मोठी, ढासळलीत. आतमध्ये पण दिसतं एक टाक. मोठी मोठी टाकी असतात. आणि हत्ती दरवाजा इकडे आहे, चुनाचा खाना इकडे आहे, पण आपल्याला वरती जायचंय स्ट्रेट. तर वरनं आल्यावरती आपण हे भवानी मंदिर सुद्धा वरतीच आहे, एक्सप्लोअर करूयात. चला तर वरती. बोर्ड दिसतं, त्याच्यावरती माहिती दिली किल्ले किल्लेदारांचा वाडा. भवानी मंदिर सरळ जायचंय. किल्लेदारांचा वाडा, गणेश कुंड ते आता जे बघितलं, उत्तर चौकी, चोरखिंड हे इकडे दिलंय. आपल्याला भवानी मंदिराकडे जायचं आता. चला. आणि समोर पण पाण्याची टाकी आहे चार पाच. हा जो रस्ता जातो जो उत्तर चौकी चोरखिंडला जातो ते आपण बघूयात आणि मग मंदिरावरती जाऊयात वरती. की हा जो किल्ला आहे चारी बाजूने जेव्हा वेढा पडलेला आहे किल्ल्याला, त्यावेळेस त्यांनी हा किल्ला कसा लढवला असेल हे खरंच नवल आहे. ही आहे चोरखिंड, चोर वाट च्या मार्गे शिलेदार सैनिक त्यावेळेस वरती येत होते. आणि हा सुडका आहे इकडनं बघू शकता.
कचरा उचलून द्या फक्त. हा, ओके ओके. सो ही चोरवाट आहे. शिलेदार वगैरे जे होते या वाटेने चढउतार खालीवरती करायचे वेढा पडल्यावरती किल्ल्याला. आणि चारही बाजूने जेव्हा औरंग्याने वेढा पाडलेला किल्ल्याला चाळीस हजार सैनिकांच्या मदतीने, शिलेदार याच वाटेने मीटिंग वगैरे ज्या होत्या त्या खाली आणि वरती करायचेत जाऊन येऊन. चोर सर्व दरवाजा बघून झालाय आपला. आणि हा जो हायवेचा व्ह्यू आहे आजूबाजूचा, हे जे सुडके आहेत छोटे छोटेसे, हे खूप सुंदर दिसतात. आणि हा सिटीचा व्ह्यू जो आहे, नाशिक सिटीचा व्ह्यू खरंच खूप सुंदर आहे. आणि हे बाकीचे आजूबाजूचे जे सुडके आहेत, हे जे किल्ले आहेत, आता ही कुठली पर्वतरांग, सह्याद्रीची पर्वतरांग आहे. हे जे सालेर मुलेर कदाचित हरिहर जो असेल तो या साईडला असेल आणि साल्हेर मुल्हेर या साईडला, आणि समोर धोक्यात हरवलेला व्ह्यू. तो इकडनं आपण चोर दरवाजावरती आलोय, चोर दरवाजावरनं आता आपल्याला वरती मंदिराकडे जायचं. चला, इथनं वाट गेली तर इकडनं जाऊ शकतो, मार्ग केलाय नाही ते. चोर दरवाजाला लागूनच भव्य अशी पाण्याची टाकी आहे, तीन चार, ते आपण बघूयात. आणि आत्ता पाणी घाण आहे याच्यामध्ये. तीन मोठी मोठी पाण्याची टाकी आहेत, एक, दोन आणि तीन. फिल्ट्रेशन त्या काळात कसं असेल, तिकडे पाणी साचायचं, तिथनं यामध्ये यायचं, मग यामधनं यामध्ये यायचं. म्हणजे यातलं जे पाणी आहे तिसऱ्या टाक्यातलं, हे स्वच्छ पाणी आपल्याला प्यायला मिळतंय. अजूनही बघा तुम्ही दिस बघू शकता, कम्प्युटरच्या दोन टाक्यापेक्षा हे पाणी स्वच्छ आहे. म्हणजे आधी तिकडे पाणी येतं, त्यातनं मग यामध्ये येतं आणि यामधनं मग या टाक्यामध्ये पाणी येतं.
सर आयडी है क्या आपकी इंस्टा पर? बरोबर है क्या?
मराठीत बोल.
हाँ का? जय श्रीराम.
जय श्रीराम, जय शिवराय म्हणायला पता देतो.
जय शिवराय, जय श्रीराम.
हिंदी वाटतो का रे तुला?
नाही, पहिल्यांदा वाटलं मला. क्या आयडी बीडी है क्या आपकी?
चॅनल आहे ना, सांगतो तुला मी, थांब.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की हर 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 श्रीराम.
जय, जय, महादेव, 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 जय श्रीराम.
किल्ल्याच्या टॉपला आल्यावर आपल्याला एक छोटीशी तटबंदी आणि वाड्याचे अवशेष दिसतात. ते पडक्या स्वरूपात आहेत, आता समोर पण आहेत. हा वाडा आहे त्या काळातील आणि पडक्या स्वरूपात आहे सगळं बांधकाम. कदाचित शिलेदारांचा वाडा असू शकतो हा. समोर पण पडकं बांधकाम आहे थोडं आणि एक्झॅक्ट त्याला लागून समोरच दोन पाण्याची टाकी आहेत. इथलं पाणी जरा चांगलं दिसतंय, पिण्यायोग्य. हा किल्लेदारांचा वाडा, राईट, हा किल्लेदारांचा वाडाच आहे. दिसतंय, लिहिलेला बोर्ड आहे किल्लेदारांचा वाडा. आणि हे दोन पाण्याची टाकी आहेत, तीन, सॉरी, तीन सात टाकी आहेत, एक, दोन आणि तीन. छत्रपती श्री शिवाजी महाराजांची मूर्ती आहे समोर आणि एक्झॅक्ट त्याला लागूनच मंदिर आहे देवी मातेचं, जे आपण एक्सप्लोर करणार आहे आता. मातेची मूर्ती आहे इथे.
किल्ला चढून आल्यावरती टेहळणी बुरुज दिसतो समोर आपल्याला. राईट साईडला एक चुन्याचा घाणाकडे रस्ता तो आणि वरती हा मंदिराकडे आणि महाराजांच्या मूर्तीकडे रस्ता तो आणि एक्झॅक्ट त्याला लागून हा हत्ती दरवाजा आहे जो आपल्याला बघायचा आहे. आपण हत्ती दरवाजाकडे जाऊयात. दरवाजा मोठ्या प्रमाणात आहे. हे जे कोरीव काम आहे खालच्या साईडला आपलं छोटस नेडं दिसतंय खाली. कदाचित इथनं तेल वगैरे त्या काळात टाकण्यासाठी किंवा चढण्या उतरण्यासाठी हा मार्ग असू शकतो, गुप्त मार्ग. आणि हा जो दरवाजा आहे हत्ती दरवाजा, भव्य स्वरूप दरवाजाचं. हा हत्ती दरवाजा आहे आणि जस्ट त्याला लागून वरती आल्यावरती खिंडी टाईप दिसतं असं वरती आपल्याला. गुहा असतील कदाचित समोर. आणि हा जो आजूबाजूचा व्ह्यू आहे, श्रीरामांचं मंदिर दिसतंय खाली इथनं आणि हा इथनं वरती रस्ता आलाय किल्ल्यावरती. तर आता समोरचा डोंगर आपण एक्सप्लोअर करूयात, डावी बाजू किल्ल्याची, आणि मग आपला परतीचा मार्ग जो आहे तो सुरू करूयात. चला आपण आला तर बघून आलो महाराजांची मूर्ती आणि इकडे महाराजांचं मंदिर मूर्ती आहे आणि मंदिर आहे देवी मातेचं. तिकडनं आपण आलोय आणि आता आपल्याला समोर या सुडक्यावरच्या ते टाके आहेत ते एक्सप्लोअर करायचे. समोर मस्त व्ह्यू दिसतोय किल्ल्याचा आणि नाशिक सिटीचा. ध्वजा फलक.
किल्ला एक्सप्लोर करून झाला. मॅक्स फोर्टी फाय मिनिट लागतात किल्ला एक्सप्लोर करण्यास. बरीच तटबंदी आहे, टाके आहेत खूप प्रमाणात किल्ल्यावरती. तो दरवाजा सुद्धा आहे जो आपण बघितला आहे. आणि आजूबाजूचे ओव्हरऑल दृश्य आहेत सिटीचे, नॅचरल व्ह्यू, डॅम वगैरे जे दिसतात सुडके आजूबाजूचे, खरंच आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. Thank you. See you soon in the next video.